एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारे एक माहिती मला घ्यायची आहे संसदेच पण अधिवेशन चालू आहे आणि या संसदेच्या अधिवेशनामध्ये देशाचे गृहमंत्री यांनी काल भाषण करताना सभागृहात बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी काही भूमिका व्यक्त केली नियम आणि सांगतो एका सभागृहात दुसऱ्या सभागृहात घेतात मी देणार नाही परवानगी मी परवानगी डॉक्टर बाबासाहेबांबद्दल आम्हाला अतिशय आदर आहे परंतु एका सभागृहाचा उल्लेख दुसऱ्या सभागृहात करता येत नाही हा नियम आहे आणि त्या नियमानुसार मी तुम्हाला परवानगी नाकारत आहे मी परवानगी चला पुढे माननीय मुख्यमंत्री प्लीज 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 खाली बसे मी तुम्हाला सांगितलं हो बाबासाहेबांत आम्हाला पण प्रचंड आधार आहे पण लोकसेवेचा उल्लेख करता येत नाही नियम नियम विचारायचा कुठे अहो विशेष उल्लेख कुठे आहेत ते मी आम, मी आम आम, हा काय देते मी हे बघा तुम्ही तुम्हाला तुम्ही सगळे अभ्यासू सदस्या आणि आपण सगळ्या आपण सगळेजण नियम जाणतो की एका सभागृहातल्या घटनेच्या संदर्भात दुसऱ्या सभागृहामध्ये आपण भाष्य करू शकत नाही हा नियम आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपल्याला किती सगळ्यांना सरकार सगळ आदर आहे हे अनेक घटनांच्यामधून अनेक निर्णयांच्यामधून वारंवार सरकारने स्पष्ट केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला कामकाज करायचं नाही आहे का तुम्हाला राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलायचं आहे म्हणून आपण आत्ता चर्चा घेतली आम्ही तुम्हाला विचारलं की काय काय कामकाजामध्ये घ्यायचं आहे तेव्हा तुम्ही बोलत नाही आणि सभागृहामध्ये ज्या गोष्टीला परवानगी मिळणार नाही तुम्हा आहे त्या गोष्टीवरती तुम्ही येऊन वाद घालता त्याच्यामुळे तर मी विशेष उल्लेख घेते डॉक्टर प्रज्ञा सातव डॉक्टर प्रज्ञा सातव मी परवानगी नाकारलेली आहे मी परवानगी नाकारलेली आहे कार्डवटा करायचा नाही नाही मी परवानगी नाकारली आहे मी परवानगी नाकारलेली आणि मी कामकाज घेणार आहे प्रज्ञा सातव ज्यांची नावं मी पुकारते ते बोलले नाही तर मी पुढचं नाव घेणार आणि त्याचं तुमचं चाललं मी बाबासाहेबांचा तुम्ही मरा पण संताप येतोय बाबासाहेबांचा आम्हाला आदर आहे तुम्ही बाबासाहेबांच्या आजाराचा गैरवापर करताय याच कारण असं आहे आम्हालाही आदर आहे आम्ही जेलमध्ये गेलेलो आहे नामांतरावर तुम्ही सुद्धा कोणी गेलं नव्हतं पण आम्ही गेलेलो आणि तुम्ही कारण नसताना राजकारण करताय बाबासाहेबांच्या नावाचं काय चाललंय काय असं नाही करायचं लोकांच्या भावनांचं भावनांच्या वरती तेल होतो नका का आणि ह्याला राजकारण म्हणत नाही सकाळी आल्यापासून तुम्ही जे ते माहिती आहे ते ता तालिका सभापतीला विचारतात नियम काय सांगा नियम काय सांगा काम करायचं नाही पराभवाचं तुम्हाला शल्य लपवायचं असेल तर तुम्ही बाहेर जाऊन आंदोलन करा हे काय चालवलं नाही चला ॲडव्होकेट निरंजन डावकरे पुढचा विशेष उल्लेख त्याच्यानंतर शशिकांत शिंदे मी सगळे पटलाव ठेवणारे विशेष उल्लेख कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा गैरवापर करणं हे मान्य नाही आहे आणि आता मी नेम करते त्याच्यामध्ये शशिक श्री ज्ञानेश्वर मात्रे श्री किशोर दराडे मी आज बंदही करणार नाही आहे कारण बाबासाहेबांसाठी बंद केला असं चुकीचा मेसेज तुम्हाला बाहेर द्यायचा आहे नाही जयंत आसगावकर जयंत आजगावकर अशोक उर्फ भाई जगताप श्री प्रसाद लाड एकनाथराव खडसे डॉक्टर श्रीमती मनीषा कायंदे श्री सतेज उर्फ बंटी पाटील श्री अमोल मिटकरी श्री मिलिन नार्वेकर बिलं द्या मला बिलांच्या कॉपीज द्या चल बिलं घेते मी चालेल मिलिन मी बाब तुम्ही खोटं बोलताय बाबासाहेबांचा अवमानाचा प्रश्न करून तुम्ही राजकारण करता म्हणून मी परवानगी देतोय मी कधी परवानगी देणार नाही या गोष्टीला म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना मतदानाचा अधिकार दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हिंदू कोड बिल मिळालं त्याचप्रमाणे ते हिंदू कोडप्रमाणे समान नागरिक कायद्याचा उल्लेख सातत्याने मोदी साहेब आणि अमित शहा करतायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे अनेक खूप रजा केल्या याच्यामुळे त्यांच्यामुळे आम्ही इथे सभागृहात आहोत आमचं सुद्धा आयुष्य आम्ही बाबासाहेब आणि महात्मा मुले यांच्यासाठी समर्पित केलेले अशा वेळेला तुम्ही चुकीच्या नियमानुसार चुकीच्या नियमानुसार सभागृहाची आणि जनतेची दिशाभूल करताय दिशाभूल करताय दिशाभूल करताय दिशाभूल करताय म्हणून नाही देणार पोला त्याच्या एका सभागृहाचा करताय तो उल्लेख तुम्हाला माहिती आहे अमोल मिटकरी श्री मिलिन नार्वेकर श्री सुनील शिंदे श्री सदाशिव खोत श्री सतीश चव्हाण श्री अंबादास दानवे ॲडव्होकेट अनिल परब श्री सचिन अहिर श्री सत्यजित तांबे आणि अमित गोरके या सगळ्यांचे विशेष उल्लेख आता पटलावर ठेवण्यात येतील त्याच्या बोलायचा प्रश्न नाही परवानगी दिलेली नाही आहे विशेष परवानगी देणार नाही कारण मला सभागृहात तुम्ही सांगितलं नाही मी गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये तुम्हाला दहा वेळा विचारलं तुम्हाला काय विषय मांडायचा आहे तरी तुम्ही विषय मांडू मांडला नाही असं तुम्ही असत्य वर्तन केलेलं आहे मला विषय सांगितला असता तर मी सुद्धा दिली असती दानवे साहेब तुम्ही अर्धा तास होता तिथे त्याला नेत्यांच्या का सुचवलं नाही की आचा गलावाल ठीक अधिकारी पण ते चुकीच आहे चला प्रभारी मंत्री विधेयक क्रमांक अकरा प्रभारी मंत्री दोन हजार चोवीस चे विपवी क्रमांक अकरा महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधान परिषद विधेयक क्रमांक अकरा महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात ते घेण्यात यावे त्यांचे मोशाने सन्मानाने अंबादास दानवे सभागृहात नाहीयेत त्याच्यामुळे आपण पुढे जाऊया